कृपया प्रशासनाला मदत करायची आहे.
आम्ही पोलीस प्रशासनाचं स्वागत करतो. त्यांनी एवढी मेहनत केली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही दुजोरा नाही किंवा मत भेटलं. पण आमचं म्हणणं असं आहे की जागृती गणेश मंडळ आठ नंबरला आहे. या सगळ्या गणपतीचं विसर्जन पहिले व्हायला पाहिजे ना, आमच्या यायला पाहिजे. आमचा बँड का बंद केला? आमची अशी विनंती आहे की आमचा बँड चालू आहे. प्रत्येक चार वर्ष झाला आम्हाला कधीच स्वागत मिळालं नाही. जर असं असेल तर आम्ही पहिल्यांदा कोणाला लाईव्ह करू हे आज आगो. सगळ्या पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे. मुख्याधिकारी साहेब, हे बघा, ही गणपती जागृती गणेश मंडळ सहा वाजता इथे येऊन थांबलाय. आज बारा वाजेत आमचा बँड बंद केला. डीजेचा बंद केलेला आम्ही त्याचं आम्ही अभिनंदन मानतो. डीवायएसपी साहेबाचं, एस पी साहेबाचं आम्ही अभिनंदन मानतो. पण आमचा बँड बंद केला. एवढे गणपती आमच्या पुढे जाणार आहेत, आम्ही काय तोपर्यंत करायचं? सहा वाजता आमचा दीड फुटाचा गणपती इथपर्यंत येण्याचा. तर आमची विनंती अशी आहे, जोपर्यंत जोपर्यंत पोलीस प्रशासनाची प्रशासनाची जिम्मेदारी आहे. आजचा दिवस तुम्ही कसाही टाळता, पुढच्या वेळेस आम्ही लाईव्ह तोडू. हे आमची तुम्ही धमकी समजा, आमचं प्रेम आतो समजा, पोलीस प्रशासनाला आम्ही दोष देत नाही. प्रशासनाला हे सगळे गणपती आणायला पाहिजे होते. आम्ही कुणाची वाट बघायची? तुमचं जर आम्हाला स्वागत होत नसेल आमच्या गणपतीचा, आम्हाला आमच्या गणपती पंधरा वर्ष झाला आमचा गणपती एकच गणपती आहे. आम्ही कधीच विसर्जन केलं नाही. मूर्ती आमची जो आहे ते पुतळाची मूर्ती आहे. त्याच्यात प्राण प्रतिष्ठापना आम्ही केलं आहे, त्याच्यात प्राण आहे गणपतीचा. तुमच्यातर्फे स्वागत होत नसेल तर आम्ही कुणाला दाखवायचा गणपती? आम्हाला तुम्ही पुढच्या वेळेस सांगा. आम्ही आज शांत आहोत. पुढच्या वेळेस तुम्ही जर म्हणलं तर आम्ही गणपती वापस पुढच्या वार्गेने नेऊन घेतो, पण तुम्ही नाही. हे आमचा बँड का बंद करण्याची गरज आहे? अहो हे सगळे हे बघा, हे तुमच्या समोर वाच, हे चुकीचं आहे. मला काय म्हणायचं, मी सवतीचा लेकरू नाही, मी एकाच माईचा लेकरू आहे, गणपतीचा भक्त आहो. मला जर ह्या विषयाला पुढे जायचं झालं तर मी लय लांब जाऊ शकतो. फक्त एकच माझं म्हणणं प्रशासन.
या ठिकाणी ढोल ताशा गणपती विसर्जन झालं, पण या ठिकाणी डीजे नसल्यामुळे सर्व अहमदपूर शहरातील गणपती मंडळाचे अध्यक्ष व गणेश भक्त सर्व नाराज आहेत.
जय जय श्रीराम.